शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
इकडनं जायचा कागद आहे का तुमच्याकडे? इकडनं जायचा कागद आहे का? इकडनं जायचा कागद आहे का? कागद काय जायचं का तुम्हाला? आम्ही विनंती करतोय, आम्ही विनंती करतोय, तुमच्याकडे काय कागद आहे का? इकडनं जायचा? करणार नाही, काही आम्ही नाही काही करणार. तुम्ही आम्हाला मारू शकता. आम्ही करणार नाही. पण इकडे कायदा तुम्ही हे बघा.
एवढा त्रास द्यायचा असेल तर मग बघू आता कानून कायदा काय करतो ते.
नाही, नंबरी बांध मोकळा करता.
नंबरी बांध मॅडम, त्यांनी डायरेक्ट भिंती बांधल्या.
तिकडे जा ना.
त्यांनी डायरेक्ट भिंती बांधून घेतलं नंबरी बांधण्याच्या पलीकडे. तुम्ही नंबरी बांध पहा, तुम्ही कुठं आहे तो बांध पहा, त्याच्यानंतर लागलं 4 फूट इकडनं घ्या, 4 फूट इकडनं घ्या, रस्ता काढा तुम्ही. ते दिला सोडून आणि हाच रस्ता वापरायचा, हाच रस्ता घ्यायचा.
तुम्हाला आमला काही वाद का? तुम्हाला आमला काही वाद? एकच वाक्यात उत्तर दे, एकच वाक्यात. काही वाद का? इथे काही तुमचा आमचा काही वाद आहे का? थांबा रे. अरे थांब ना. वाद तर नाही, तुमचा आमचा वाद नाही, काही दुश्मनी नाही. मग रस्ता का बंद केला? मग 50 वर्ष माझं वय आहे, 50 वर्षापासून.
रस्ता खुला करण्याच्या आदेशानंतर संतप्त शेतकरी, सांगवीत गोंधळाची ठिणगी. खाजगी रस्ता की सार्वजनिक वाट, प्रश्न अनुत्तरित. देवळा तालुक्यातील सांगवी येथे रस्त्याच्या वादातून आज दोन गटातील शेतकऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. गेल्या 7 वर्षापासून सुरू असलेला हा वाद महसूल विभागाच्या आदेशानंतर पुन्हा पेटलाय.
वादी शेतकरी धीरजकुमार केदा अहिरे व सविता धीरज अहिरे यांनी मामलेदार कोर्ट अधिनियम 1906चे कलम 5(2) अंतर्गत अर्ज दाखल करून गट क्रमांक 384 110 ते गट क्रमांक 247 पर्यंत रस्ता खुला करून देण्याची मागणी केली होती. या अर्जानुसार महसूल विभागाने संबंधित जागेची पाहणी करून प्रत्यक्ष जागेवर रस्ता खुला करण्याचे आदेश दिले होते. मात्र प्रतिवादी शेतकरी सतीश तुळशीराम अहिरे, अनिल किसन अहिरे, शिवाजी वामन बस्ते, भीमराव कारभारी भलगडे, नानूबाई कारभारी भलगडे, ज्ञानेश्वर मोहन अहिरे, कैलास काशीनाथ अहिरे, साहेबराव काशीनाथ अहिरे यांनी रस्ता देण्यास विरोध दर्शविला. महसूल अधिकारी आणि पोलीस बंदोबस्तासह आज सकाळी रस्ता खुला करण्यासाठी अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असता प्रतिवादी शेतकऱ्यांनी दगड टाकून रस्ता अडवला. महसूल अधिकाऱ्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला असता दोन्ही बाजूंमध्ये बाचाबाची झाली आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान देवळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सार्थक नेते यांनी प्रथम दोन्ही बाजूंची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रतिवादी ऐकण्यास तयार नसल्याने प्रतिवादी व पोलिसांमध्येही तणाव निर्माण झाल्याचे दिसून आले. त्यानंतर PI सार्थक नेते यांनी परिस्थिती नियंत्रणात घेत सर्वांना मागे हटवले आणि जागेवर पोहोचलेल्या JCB मशीनला रस्त्यावर असलेला खड्डा बुजविण्याचा आदेश दिला. महसूल आदेशानुसार तो खड्डा बुजविण्यात आला. मात्र प्रतिवादी शेतकऱ्यांनी ठाम भूमिका घेत हा आमचा खासगी रस्ता आहे, आम्ही तो खुला करून देणार नाही असे स्पष्टपणे सांगितले. दरम्यान वादी शेतकरी धीरज अहिरे यांनी बोलताना सांगितले, माझे आई वडील आजारी आहेत, त्यांना रुग्णवाहिकेत नेण्यासाठी रस्ता नाही. रुग्णवाहिका देखील त्या ठिकाणी आली असता प्रतिवादींनी रस्त्याने जाण्यास नकार दिला असे त्यांनी सांगून आपल्या अडचणी मांडल्या. या घटनेनंतर मंडळ अधिकारी गजानन डोके यांनी सदर ठिकाणी पंचनामा करून संपूर्ण अहवाल वरिष्ठ महसूल अधिकाऱ्यांकडे सादर केला. यावेळी देवळा पोलीस ठाण्याचे PI Sarthak Nehete, police निरीक्षक नंदा पाटील, पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर, पोलीस राहुल शिरसाट तसेच त्यांचे सहकारी महसूल विभागाचे कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. आता पुढे महसूल विभाग या वादाबाबत कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्रो नमस्कार, आपण पाहत आहात S9TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्रो, आज आपण आहोत सांगवी गावामध्ये. या ठिकाणी जर बघितलं तर एका रस्त्यावरून दोन शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी तेढ निर्माण झालेला आहे. जर दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी जे महसूल विभागाचे जे सर्कल आहेत ते इथं पोहोचलेले आहेत. देवळा पोलीस डिपार्टमेंटचे जे साहेब आहेत, पोलीस निरीक्षक गुज्जर साहेब आहेत आणि त्यांचे कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा रस्ता खुला करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. परंतु रस्त्याचा वाद हा या ठिकाणी थोडा तणाव निर्माण होताना आपल्याला बघायला मिळतो आहे. वादी आणि प्रतिवादी या ठिकाणी दोघंही आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
अनिल किसन आयर.
अरे साहेब, S9 न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. जर बघायला गेलं तर या ठिकाणी आता महसूल विभागाचे जे सर्कल आहेत तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे आणि त्यांच्यामार्फत हा रस्ता खुला करण्यासाठी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. परंतु या ठिकाणी जर आत्ता आपण एक क्षणिक चित्र जर बघितलं तर या ठिकाणी वाद होताना किंवा तणाव निर्माण होताना दिसतो आहे. नक्की तुमचा हा वाद कशासाठी आहे आणि का तुम्ही त्या संदर्भात अडथळा करतात असं त्यांचं म्हणणं आहे, काय नक्की हा काय सांगाल?
ही जमीन आमची आहे. यांचा येथे रस्त्याचा कुठलाही अधिकार नाही.
हां.
यांचा रस्ता खालून आहे, खाली ओळ आहे, यांना ओळाला टच येते, त्या ओळाने त्यांना वहिवाट आहे पहिल्यापासून.
हो. अच्छा.
इथून हा वहिवाट रस्ता नाही, ही आमचे खाजगी क्षेत्र आहे. खाजगी क्षेत्र असल्यामुळे आम्ही कोणाला रस्ता देऊ शकत नाही. माझ्याकडे 17 गुंठे जागा आहे. आता हे म्हणता खड्डा करा, ही डीपी काढा, हा कुठला नाही आला असा दमदाटी चालणार नाही, पैशाचा जोर चालणार नाही इथे. जे पैशावर काही विकत घेतलं जातं इथे, काही चालणार नाही. आता ही माझ्या चाळीत पाणी घुसलेलं आहे, आता तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवतो मी. हा हे पाणी जाण्यासाठी आम्ही हा इथे रस्ता बनवला असतो, तर हा इथे पुढे रस्ता पण नव्हता इथे फक्त आमचे.
आता जर आपण बघितलं या दृश्याच्या माध्यमातून जो हा रस्ता आहे पूर्वीपासून आलेला आणि इकडनं हा रस्ता जायचा, हा नेमका सर्वे नंबर आहे का?
नाही नाही नाही, तिकडे रस्ताच नव्हता तिकडे. नाही नाही नाही, सर नंबर आहे. ही चारी काढलेली इथे अशी खाली चारी काढून तिकडे पाणी काढलेलं आहे.
हां हां.
आमच्या इथे पाणी जातं ना माझ्या चाळीमध्ये, चाळीत पाणी घुसतं. माझ्या त्या 2 वर्षापूर्वी 3 लाखाचं नुकसान झालेलं आहे माझं ते पूर्ण.
मग आता एकंदरीत या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की हा खड्डा बुजवायचा आहे. आता तुम्ही ते बुजवायच्या इथं ते JCB पण या ठिकाणी झालेलं आहे. काय नक्की तुम्ही आता हे बुजू देणार आहात की काय करणार आहात?
नाही नाही नाही, बुजून आता माझी मालमत्ता आहे ना, माझी जर मालमत्ता असेल मी कसं कोणाला बुजू दे? माझ्या मालमत्तेत मी खड्डा करो, विहीर करो, घर बांधो, चाळ बांधो, कोणाचा काही अधिकार आहे का इथे? कोणी काय मला एकच घेऊन माझ्या आजोबांनी फुकट घेतलेली जमीन आहे, आम्ही आता लोकांना वाटू काही डीपी उभी करू, आम्ही चाळ करू, काही करू, या काय आम्ही म्हणजे आता हे फुकट म्हणताय समोरचे, हे फुकटची जमीन भेटलेली आहे, मग आता आम्ही फुकट देतो, आम्ही गंगेवर बसतो भीक मागायला, मग आता काय करणार आम्ही? तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही काही खरेदी करू शकता ना तुम्ही. हां, असं चालतं का कधी? असं कधी? हे जे आमचा खाजगी रस्ता आहे, कोणाला आम्ही लिहून दिलेलं नाही 7/12वर. काय असा लेखी आहे बाबा, लेखी आहे का तुमच्याकडे? पुरावा आहे काही?
ज्यावेळेस तुम्हाला महसूल तिथं बोलवलं गेलं होतं तहसीलला, त्यावेळेस तुम्ही दोघं पार्ट्या त्या ठिकाणी होता, त्यावेळेस नक्की तहसीलदारांनी काय आदेश दिलेला होता?
होतो होतो. तहसीलदार साहेबांनी असं सांगितलं, निकाली रद्द, निकाली रद्द केला होता त्यांनी, तो आमच्या बाजून निकाल लागला होता.
हां.
पण हे नंतर यांनी काय गोडबंगाल केला असेल ते मला माहीत नाही. नंतर यांनी ते पहिले इकून मागायचं, आता इकून मागताय रस्ता, असं कोणता न्याय आहे कुठला? तुम्ही जर आता हे 2023मध्ये घेतली, ज्यावेळेस मनीष अग्रवालने घेतली, ती 12 वर्षापूर्वी तारकंबन होतो, मी कुठे गेले होते रस्ते मागायला तेव्हा? कुठे होता वहिवाट? मग आता कसं काय खाली आता 23मध्ये जमीन घेतली, त्यांची खाली जमीन आहे, त्या जमिनीतून तिथून त्यांना वहिवाट रस्ता तिकून आहे ओळाकडनं, इकून काय आम्हाला का त्रास देता असं?
मग आता इथे एकंदरीत किती शेतकरी आहेत आणि
इथे आता आम्ही तिरमे विठ्ठल आणि साधू विठ्ठल हे दोन सगळे भाऊ यांचा गट येतो 236 आणि 237. मग पहिले तेव्हा इथे हा रस्ता नव्हताच.
हो.
ज्यावेळेस आमच्या आजोबांचा वाटा पडला, मग तिकडे ते मोठे आजोबा गेले, आमचे आजोबा इकडे आले, मग तो रस्ता आम्ही इथपर्यंत आणला. तो ह्या गट त्या गटातून ह्या गटात यायला इथे कोणाला अधिकार नाही दिलेला आम्ही का तुम्ही हा रस्ता वापरा. हे प्रेमाने ठीक आहे, कोणी प्रेमाने जात असेल आम्ही जाऊ शकतो, पण असं जर म्हटलं हा वहिवाट रस्ता आहे तर चालणार नाही.
एकंदरीत जर आता बघितलं तर पूर्ण सरकारी यंत्रणा जी या ठिकाणी पोहोचलेली आहे त्यालाही तुम्ही अडथळा या ठिकाणी दिलेला आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला उचलून घेऊन जाऊ.
चालेल, काय अडचण नाही ना. मग आमची जर मालमत्ता आहे तर कसं काय चालेल यांचं? माझी मालमत्ता जर असेल तर कसं उचलून नेणार आहे? जर तुमची मालमत्ता असेल तुम्ही विरोध करणारच ना ती. शेवटी तुम्ही देणार का रस्ता? तुमच्यात काही लिखित आहे का? 100 वर्षापूर्वी तुम्ही वहिवाट होता असं ते लेखी करता तुम्ही. आमच्या सातबारा आहे का लिहून घेतलेलं आहे का त्याचा तुम्ही? याने तर आमच्याकडनं लिहूनच घेतलेलं नाही कधी काही. काही स्वप्नात त्यांचा खाली रस्ता होता तो. हे फक्त प्रेमाने कधी म्हणजे जायचे, असं प्रेमाचा संबंध असतो तो. तुम्ही जर काळे कागद करायला लागले तर त्याला नावेलाच असतो. आम्ही रिकाम तिकडे नाहीत, आमच्या मागे काहीतरी संसार पाणी, आमच्याकडे एवढा पैसा नाही, आम्ही लखोपती आहे असं काही नाही. आम्ही साधारण माणसं आहेत आम्ही.
ओके, खूप खूप धन्यवाद आपल्या तुमचं नाव सांगा.
नाव धीरज कुमार केदा आहिरे, राहणार सांगवी, तालुका देवळा.
अय्यर साहेब, या ठिकाणी आज आपण जर सकाळीपासून बघत आहोत तर पूर्ण यंत्रणा या ठिकाणी होती आणि यंत्रणेच्या उपस्थितीमध्ये हा रस्ता खुला करायचा होता.
बरोबर. बरोबर.
नक्की या ठिकाणी जर आपण बघितलं तर वादी प्रतिवादी असा हा मोठा वाद होता आणि त्या अनुषंगातून सर्व डिपार्टमेंट असेल, महसूल विभाग असेल या ठिकाणी पोहोचलेलं होतं.
बरोबर.
परंतु आता या ठिकाणी खाली खड्ड्यात बुजवला गेला आहे.
बरोबर.
परंतु जे आहेत ते म्हणताय की हा आमचा खाजगी रस्ता आहे आणि त्याच्यासाठी आम्ही इथून कुठलाही वाहन जाऊ देणार नाही.
बरोबर. बरोबर.
आणि आता तुम्ही या ठिकाणी रुग्णवाहिका घेऊन आलात, ही रुग्णवाहिका नक्की कशासाठी आली आहे?
रुग्णवाहिका साहेब 7 महिन्यापासून, मे महिन्यापासून रस्ता खड्डा करून अडवलेला आहे. तर आई वडील मळ्यात आजारी आज अवस्थेत आहेत, त्यांना औषध उपचाराची कुठलीही व्यवस्था नाही, कुठलंही वाहन जात नाही, पायी पायीसुद्धा जाण्यासाठी मज्जाव आहेत. वेळोवेळी पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या आहेत आणि रस्ता बंद आहे. तर आता हा रस्ता खुला आज खुला करणार आहे प्रशासन, म्हणून ॲम्ब्युलन्स बोलून त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे, त्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलवली आहे. आता ॲम्ब्युलन्स जाऊ नये म्हणून रस्त्यावर अजून दुसऱ्या ठिकाणी अडथळा करून रस्ता अडवलेला आहे. वहिवाटीचा रस्ता मान्य तहसीलदार साहेबांनी, PI साहेबांनी फोनवर बोलून सांगितलं की वहिवाटीचा रस्ता अडवू नाही शकत, कारण ह्या रस्त्यापासूनच पुढे माझ्या शेतात जायला रस्ता आहे. आणि त्यांनी म्हणतात खाजगी रस्ता आहे, तर प्रत्येक महाराष्ट्रातले सगळे रस्ते खाजगी क्षेत्रातून आहे.
परंतु आता
प्रत्येकाने खाजगी रस्ता खरेदीतलं क्षेत्र नाही आहे. मला वहिवाटीसाठी जाण्यासाठी रस्त्याची माझी साहेबांकडे विनंती आहे आणि साहेबांनी तसा आदेश पण दिलेला आहे आणि त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठीच आज प्रशासन इथं आलेलं होतं. तरी यांनी तो विरोध कमी झाला म्हणून हा नवीन विरोध इथं उभा केला आहे.
नक्की काय आता यंत्रणा या ठिकाणी होती, त्यांनी तेवढा खड्डा बुजून ते निघून गेलेले आहेत. आता इथं पुन्हा हा जो दगड लावला गेला आहे, आता तिथं रुग्णवाहिका जाणार नाही, मग आता पुढं काय नक्की तुम्ही प्रक्रिया करणार आहात?
नाही साहेब, रुग्णवाहिका जाणार नाही म्हणून तर हे प्रशासनासमोर किंवा माननीय साहेबांसमोर किंवा सगळ्या पब्लिकसमोर हे आणण्यासाठीच हे सगळं मीडियासमोर तुम्हाला बोलवून तुम्ही माननीय सरकार याला सहकार्य करा आणि याच्यावर न्याय द्या. माझी काही चूक असेल, मी काही त्यांच्यावर अन्याय केला असेल किंवा माझी काही चूक असेल तसं सांगा.
एकंदरीत किती दिवसापासून या रस्त्याचा वाद चालू आहे आणि
एकंदरीत तसं आमचा 3 पिढ्यांपासून चालू आहे, पण हे 3 वर्षापासून सततचा त्रास आहे.
आता काय पुढं विचार काय आहे पुढचा?
विचार आता प्रशासनाला परत न्यायालयीन प्रक्रियेत परत जावं लागेल, मला परत मागणी करावं लागेल. प्रक्रिया ती 7 महिन्यापासून जे चालू आहे परत परत तेच करायचं आहे. मान्य तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे, त्यांनी व्हिजिट केलेली आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. दोन्ही बाजूला रस्ते होते, एका बाजूने त्यांनी रस्ता चालू करून दिलेला आहे, निकालात दिलेला आहे, तरी समोरचे प्रतिवादी ह्या रस्ता खाजगी म्हणून रस्ता अडवत आहे. याच्यावर आता साहेबांनी काहीतरी ॲक्शन घेऊन मला रस्ता खुला करावा ही माझी विनंती आहे.
मित्र, जर बघितलं तर या ठिकाणी त्यांनी सरळ सांगितलं की हा आमचा स्वतःचा खाजगी क्षेत्रातला रस्ता आहे आणि आम्ही तो रस्ता काहीही झालं तरी या ठिकाणून देणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आता JCB तिकडं आहे, डिपार्टमेंट या ठिकाणी परत पोहोचणार आहे. पुढं काय होतं हे बघण्या आपण त्याच्यासाठी उत्सुकता लागली आहे. S9 न्यूजसाठी कॅमेरामॅन भगवान देवरे समेत मी शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.